मित्रांनो, परभणी, नांदेड, सांगली, सातारा या जिल्ह्यांसाठी जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यांचं अतिवृष्टी व पूर अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये परभणी या जिल्ह्यामध्ये जून 2025 मध्ये एका शेतकऱ्यासाठी 9,000 रुपये एवढं अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. जुलै 2025 साठी 87,117 शेतकऱ्यांसाठी 51,64,22,000 एवढं अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. परभणी जिल्ह्यासाठीच ऑगस्ट 2025 साठी 1,51,412 शेतकऱ्यांसाठी 76,91,07,000 एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025 साठी 142 शेतकऱ्यांसाठी 3,23,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2025 साठी 13,475 शेतकऱ्यांसाठी 7,45,38,000 एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि नांदेडसाठी 553,48,62,000 एवढा निधी हा मंजूर केलेला आहे.